तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
नेहा खरे एका साध्या मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेली मुलगी, पण मनात जिद्द असेल, अंतःकरणात उमेद असेल आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर पंखात कसं अद्भुत बळ येतं याचं सौंदर्योपचार तज्ज्ञ नेहा खरे हे उत्कृष्ट उदाहरण आहे. झुरिक इथल्या सिडेस्को या संस्थेतून नेहानं सौंदर्यविषयक विविध अभ्यासक्रमात ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, स्वतःचा व्यवसाय सुरू केला. आज मितीला 10,000च्या वर ग्राहक नेहा खरे यांच्याकडून सौंदर्य उपचार घेऊन गेले आहेत. महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या यंग आंतरप्रेन्युअर्स विंगचं अध्यक्षपद तिनं भूषवलं आहे. एकदा नव्हे तर दोनदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तिचं कौतुक झालेलं आहे. नेहा, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा.
नमस्कार. आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आकाश पेलताना ह्या कार्यक्रमातनं आम्ही विविध क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक मैत्रिणींशी संवाद साधत असतो, त्यांचं कार्य आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. मंडळी, सौंदर्य हा स्त्रीचा अनमोल असा दागिना आहे जो कायम तिच्याबरोबर असतो. सौंदर्य म्हणजे फक्त दिसणं नव्हे, तर सौंदर्य म्हणजे असणं सुद्धा. आता कालानुरूप सौंदर्याची परिभाषा बदलत चाललेली आहे. सौंदर्याबरोबरच तिचं आचरण, तिची बुद्धिमत्ता यालाही अतिशय महत्त्व आहे. अशीच एक सखी आज या स्टुडिओमध्ये आहे जिच्याशी मी गप्पा मारणार आहे. तिचं नाव आहे नेहा खरे.
नेहा, मनपूर्वक स्वागत करते तुझं.
खूप खूप आभार. तुम्ही मला इथं बोलवलंत. मलाही खूप मनापासून आनंद झाला आहे.
मी तुझ्याशी गप्पा मारणार आहे, पण तत्पूर्वी नेहा काय काय करते ते सांगायला मला आवडेल. म्हणजे नेहाने झुरिक विद्यापीठातून पदवी घेतली आहे. 10 वर्षात 10,000हून अधिक मैत्रिणींनी तिच्या पार्लरमधनं क्लायंट म्हणून आनंद घेतलाय, अनुभव घेतलाय. तिने स्पा आणि ॲरोमामध्ये पदव्युत्तर प्रशिक्षण तर घेतलंच आहे, पण नॅचरोपॅथीमध्ये सुद्धा तिने डिप्लोमा घेतलाय. हे करताना तिने वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून खूप सामाजिक काम देखील केलं आहे. तिचा जो परिचय आहे तो इतका विस्तीर्ण आहे आणि ती अष्टभुजा वाटते इतकं तिचं काम आहे. तिचं नक्की काय काम आहे ते तिच्याचकडून जाणून घेऊया. नेहा, सगळ्यात पहिल्यांदा पुन्हा तुझं मनपूर्वक स्वागत.
Thank you.
आणि मला तुझा सगळा परिचय मी ऐकल्यानंतर मला असं वाटलं की सामान्य ते असामान्य असा तुझा प्रवास आहे. म्हणजे एका शेतकऱ्याची मुलगी, कुठलेही स्वप्न न पाहणारी, जिला फक्त किचनमध्ये रमायला आवडायचं, ती आज एक अत्यंत प्रोफेशनल असं काम करते आहे. आणि तिने नुसतं प्रोफेशनल काम नाही करत आहे, तर तिने अनेक वेगवेगळ्या पदवी घेतलेल्या आहेत. आम्हाला तुझा हा सगळा प्रवास सुरुवातीचा तुझ्याकडनंच ऐकायला आवडेल आणि हे करताना तुला कुणी प्रेरणा दिली हे पण ऐकायला आवडेल.
मला पण तुम्हाला सांगायला खूप आनंद होईल. माझे बाबा शेतकरी होते. पण शेतकरी म्हणजे आम्ही असं दोन वेळचं जेवून असं खुश राहणारी लोकं. आमच्या घरामध्ये मुळामध्ये आईनी घर सांभाळायचं आणि बाबा, काका, मामा सगळेजण शेतीकाम करतात. त्यामुळे असं होतं की लहानपणापासून हेच बघितलं होतं की फक्त मुलींनी छान घर सांभाळायचं, लग्न झालं तर 2 मुलं होतील आणि <chuckles> म्हणजे माझ्या आईला तर एक कप चहा मी नवऱ्याला करून दिला तर त्याच्यातच खूप आनंद असतो, हेच मला तिने शिकवलं होतं. आणि I was happy की अरे आई एवढी खुश राहते, काका काकू सगळेजण खुश राहतात, हेच आयुष्य आणि छान आहे. सो खूप स्वप्न बघतच नव्हतो आणि बाहेरचं जग माहिती नव्हतं. मुळामध्ये काय होतं की एका गावामध्ये ना घर ते शाळा, शाळा ते घर, आणि बाबा तसं खूप आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, त्यामुळे कधी कुठे जायचा. आणि TV पण तुम्हाला माहिती आहे तेव्हा black and white TV होते आणि गावात एकच TV होता आणि महाभारत आणि रामायण बघायला तेवढं परमिशन मिळायची जायला, म्हणजे टीव्हीवरनं आम्हाला खूप काही बघायला मिळेल.
Black and white TV. ते शेजारी जाऊन बघायला लागायचं.
हां, तर ते पण नव्हतं. त्यामुळे कसं आहे की तेच जग असतं हे मला माहिती होतं. पण मी जेव्हा माझं लग्न खरे फॅमिलीत झालं आणि माझ्या सासूबाई मुळात स्वतः इंडिपेंडंट होत्या, आणि त्या त्या गायनॅकॉलॉजिस्ट आहेत आणि माझं लग्न मात्र पत्रिकेमुळे झालंय.
हं, हं. काय करायच्या त्या? अच्छा. अरे वाह!
हां, म्हणजे पत्रिका बघून लग्न झालं, नाहीतर एका खेड्यातल्या मुलीला एवढं चांगलं घर नसतं मिळालं.
म्हणजे त्या स्त्रीरोग तज्ञ.
त्या स्त्रीरोग तज्ञ आहेत आणि त्यांनी मात्र त्यांचे विचार खूप चांगले आहेत, म्हणजे खूप छान आहेत.
हां, हां. आधुनिक विचार सगळे. हं.
म्हणजे मीच नाही तर माझ्यासारख्या सगळ्या कुठल्याही मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि हे करावं.
हं. हं, हं.
म्हणजे मला आठवतं की माझं लग्न झालं तेव्हा मी कुकिंग क्लासचे नंबर लिहून आणले होते, कारण मला स्वयंपाकाची खूप आवड आहे.
हं.
तर मला असं डोक्यात होतं की आपण लग्न झाल्यानंतर सगळे कुकिंगचे क्लास करू, छान बनवू आणि <laughs> एक अपेक्षा होती की मला एक खूप छान किचन बनवून द्यावं.
सगळ्यांना खाऊ घालू.
म्हणजे बायकांना खूप अपेक्षा असतात नवऱ्याकडनं, मला एक का किचनचे होते.
हां.
पण माझ्या सासूबाईंच्या आधुनिक विचारसरणीमुळे त्यांना खूप सारखं वाटायचं की नाही, प्रत्येक मुलीनी, प्रत्येक स्त्रीनी स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे.
हं. आर्थिक स्वावलंबन.
आर्थिक स्वावलंबन आणि डिसिजन मेकिंग, म्हणजे निर्णय क्षमता प्रत्येकीची वाढली पाहिजे आणि त्यासाठी आर्थिक स्वावलंबन हे खूप इम्पॉर्टंट, हे त्यांनी मला बिंबवलं.
हं, हं. हं, हं. हं. किती छान गोष्ट आहे की एका सासूनी आपल्या सुनेला बाई गं तू नुसतं किचन सांभाळ असं न म्हणता तुला उभं केलं.
मी एक <chuckles> हो, याच्यात एक छोटा चेंज आहे.
हं.
सासू म्हणण्यापेक्षा ना it's a आईच. म्हणजे मला असं वाटतं की आता खूप आपण बदललोय त्या, कारण सगळ्या बायका ज्या आहेत, महिला आता आपण म्हणतो, त्या सगळ्याजणी आता आईसारखं ट्रीट करतात.
खूप बदललंय. हं. अगदी खरं आहे.
त्यामुळे
नाहीतर सासू ह्या शब्दाला सासू म्हणजे सारख्या सूचना असं करून बदनाम करून टाकलंय. पण आता सासू ही आईच होताना आपल्याला दिसतेय आणि किती चांगली गोष्ट आहे की तुला त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहायला प्रवृत्त केलं.
<laughs> येस, नक्की. उभं केलं.
नाहीतर तू नुसती घरात स्वयंपाक करत राहिली असतीस. पण मग आता तू देशातनं म्हणजे भारतातनं आणि भारताच्या बाहेर सुद्धा अनेक वेगवेगळ्या पदवी घेतलेल्या दिसत आहेत. मग त्या अरोमामधल्या असू दे, स्पामधल्या असू दे, सलूनशी संबंधित काही डिग्री असू दे, हे सगळं करण्याची ऊर्जा तुला आतून सुद्धा मिळवावी लागली असेल, ती तू कशी मिळवली?
हो. येस.
त्याच्यात तुला नवऱ्याचं कसं सहकार्य मिळालं आणि तू भांडवल कसं उभं केलं?
ओके. ह्या टप्प्यांमध्ये ना, जेव्हा मी हे ब्युटी पार्लरचं शिकण्याचं माझ्या सासूबाईंनीच मला सुचवलं, तर मी त्यांना आधी नाही म्हटलं होतं की मला हे करायचं नाही आहे, कारण आमच्या घरी मला एक मूल होईपर्यंत मी कधी पार्लरला गेले नव्हते.
हं. हं.
त्यामुळे पार्लरला करायचं किंवा तो बिझनेस म्हणून आयुष्यभर करायचा हा तर विषयच नव्हता.
मग पहिलं फेशियल केलं होतं?
हो, त्याची खूप मस्त गंमत आहे की मी जेव्हा पहिलं फेशियल केलं, माझ्या मैत्रिणीचा मुलगा प्ले ग्रुपमध्ये गेला माझा आणि तिने मला विचारलं की माझं करशील का, आणि तिने मला ₹500 दिले.
सांग ना. हां, हां. हं, हं. बरं.
आणि मी तुम्हाला खरं सांगते, त्या रात्री मी झोपले नाही.
अरे!
आणि का झोपले नाही, कारण आत्तापर्यंत वडिलांकडे पैसे मागायचे किंवा मिस्टरांकडे पैसे मागायची सवय होती आणि प्रत्येक वेळी ते विचारायचे की कशाला लागतायत, कुठे खर्च झाले आणि कालच दिले होते.
हां. हं. हां.
ह्या 3 वाक्यांची सवय.
हां. <chuckles>
आणि जेव्हा ते मला ₹500 मिळाले आणि I thought की ह्याचा हिशोब मला कुणाला द्यायचा नाही आहे आणि हे मला कुणाला, हे माझे आहेत.
हां. हं. हं, हं.
आणि त्या एका विचाराने, त्या त्या रात्रीने माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल झाला.
म्हणजे तू कोणातरी एकाचं फेशियल केलं आणि तुला ₹500 मिळाले आणि त्या ₹500 खरी प्रेरणा तुला दिली.
येस. येस. खरंच. अगदी बरोबर.
बरोबर? आणि आता तू देशा-विदेशात हे सगळे कोर्सेस केले, त्याच्यासाठीचं भांडवल मग कसं उभं केलं?
मी तुम्हाला म्हटलं तसं, की आपण खूप वेळेला रिसोर्सेस बाहेरनं शोधतो.
हं.
पण आपल्या आजूबाजूला आपण लोकांची मदत घेतोच ना काही गोष्टी लागल्या तर.
बरोबर.
आपण घरामध्ये विचारत नाही. आणि मला सगळ्यात मोठा स्ट्राँग पॉइंट होता, की माझ्या सासूबाई ज्या स्वतः इंडिपेंडंट होत्या, स्वतःचे डिसिजन स्वतः घेत होत्या.
हं. हं. हं.
त्यांनी मला पहिल्यापासून आर्थिक त्यांचं जी मदत होती, ती त्यांनी मला केली.
हं.
त्यांनी मला मी प्रत्येक वेळी म्हणजे जेव्हा मी तुम्हाला म्हटलं, की माझ्या इंटरनॅशनल एक्झाम्स मी सगळ्या दिल्या, त्याला भरपूर खर्च असतो.
हं. हं. हं.
तर माझ्या आजूबाजूच्या सगळ्या मैत्रिणी म्हणायच्या, की तेवढ्या पैशात किती मोठं शॉप उभं राहील. पण त्या म्हणायच्या, की तू आधी सगळं शिक्षण घे.
हं.
आणि त्यांनी मला मी एका वर्षामध्ये बऱ्याच परीक्षा दिल्या.
हं.
माया परांजपे होत्या तेव्हा आणि मायाताईंचे उपकार तर मी कधीच विसरणार नाही.
हं. हं, हं.
त्यांनी आणि माझ्या सासूबाईंनी दोघींनी मिळून माझा हा आयुष्याचा प्रवास सुखकर केला आहे.
आकाश पेलताना.
अच्छा, म्हणजे पहिली तुझी सुरुवात हे सगळं सौंदर्यशास्त्र आणि सलून आणि स्पा ही सगळी सुरुवात मायाताईंपासनं झाली.
हो, मायाताईंपासून झाली.
ओके. माया परांजपेंनी तुला त्याच्यासाठी सहकार्य केलं आणि मग भांडवल तुझं तू उभं करत.
येस. आधी आईंनी दिलं, त्यानंतर मग मला एक स्कॉलरशिप मिळाली होती.
हां. हं.
गोल्डमन सॅक आणि सिम्बायोसिस इंटरनॅशनलनी ती एक 10,000 वुमेन एंटरप्रिनरसाठी घेतली होती आणि त्याच्यामध्ये त्या स्कॉलरशिपमध्ये मला बॅलन्स शीट, फायनान्शियल मॅनेजमेंट आणि या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या.
हं, हं. हं. हं.
आणि त्याच्यानंतर सेल्फ फंडिंग कसं करायचं, स्वतःचे स्वतः इन्व्हेस्टमेंट्स कशा करायच्या आणि ह्याच्यातनं मी शिकले.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि मग मला अडचण नाही आल्या.
पण मग ह्या सगळ्या ह्याच्यात सासूचं खूप सहकार्य मिळालं. सासूला सासऱ्यांनी हे सगळं स्वातंत्र्य दिलं असावं म्हणून त्या करू शकल्या.
त्यांना त्यांच्या सासूबाईंनी दिलं.
त्यांना त्यांच्या सासूबाईंनी दिलं.
त्यांना त्यांच्या सासूबाईंनी दिले. त्या अजूनही सांगतात, की आजींनी त्यांना सांगितलं होतं, की जसं आपल्याला ऐकायला मिळतं घरी, की तू काय करतेस?
हं.
घरी असून तू काय करतेस? तर त्यामुळे त्यांना त्यांच्या सासूबाईंनी दिलं. त्यांनी तो वारसा आमच्याकडे दिला आणि आता हा वारसा आम्हाला सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे.
किंवा गृहिणी जेव्हा असते ना, तेव्हा तिला एक वाक्य कायम ऐकायला मिळतं, "तू काय घरीच असतेस, तू काय करते?" खरं तर तिचा जॉब हा जास्त कठीण असतो, टफ असतो. थँकलेस जॉब ती सतत पूर्ण वेळ करत असते. पण तुझ्या सासूबाईंना त्यांच्या सासूबाईंनी घरी बसू दिलं नाही आणि तुझ्या सासूबाईंनी तुला बसू दिलं नाही. पण मग ह्यात तुझ्या नवऱ्याचं म्हणजे तुझ्या मिस्टरांचं कसं सहभाग होता किंवा योगदान होतं?
तो तसा सायलेंट पर्सन आहे.
हं, हं.
त्यामुळे कसं होतं, की बऱ्याच वेळेला आमचे सगळे डिसिजन मी आणि आई मिळूनच घेतले गेले.
हं, हं, हं.
म्हणजे काही माझा अनुभव असा आहे, की मला माझ्या मिस्टरांपेक्षा माझ्या सासूबाईंचं सगळ्या बाबतीत म्हणजे माझा मुलगा सांभाळण्यापासून, मला आर्थिक भांडवल देण्यापासून, मी कोलॅप्स पण होते कधी-कधी.
हं. हं. हं, हं.
कधी-कधी असं वाटतं, की अरे पुढे खड्डा आहे, आपण पडणार आहे किंवा मी काही डिसिजन्स घेतले तर.
हं.
पण मला माझ्या सासूबाईच आठवतात, की जर उद्या मी कुठल्या खड्ड्यात पडले तर मला, हो, म्हणजे मला आजही आत्ता असं वाटतं, की मी जर कुठला डिसिजन घेतला तर मला वाचवायला त्या येतील आधी.
एक मोठा आधार वाटतो. हं.
She loves me more.
किती छान ना? म्हणजे एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या पाठीशी किती खंबीरपणे उभी राहू शकते आणि ती सासू जी सतत बिचारी बदनाम असते किंवा सासू सुनेचं नातं कायम बदनाम असतं, पण तुमचं नातं हे आदर्श आहे असं म्हणायला हरकत नाही.
Yes. Yes. अगदीच.
आता हे सगळं करताना तू कॉस्मेटॉलॉजी आणि नॅचरोपॅथीचा पण डिप्लोमा केला, त्याच्याबद्दल सांग ना.
हो. कॉस्मेटॉलॉजी मी केल्यापासून मला अशा गोष्टी रिअलाईज झाल्या, की आपण खूप सारे केमिकल्स रिलेटेड गोष्टी खूप वापरतो किंवा आपल्याकडे मार्केटमध्ये जे आहे, आता तुम्हाला तर माहिती आहे की मार्केटिंगचाच जमाना आहे आणि जे बंबार्डिंग होतं सकाळपासून रात्रीपर्यंत आणि त्यांनी चांगलं होण्यापेक्षा वाईट होण्याची पण शक्यता खूप जास्त असते.
हं. हो. हं, हं, हं.
म्हणजे लोकांना ते अट्रॅक्ट करतं, पण अवेअरनेस नसल्यामुळे खूप वेळेला हा प्रश्न येतो की मग आम्हाला दुसरं काही त्याला ऑप्शन आहे का?
हं.
मग कॉस्मेटॉलॉजी करता करता मला नॅचरोपॅथचं पण एक कळलं आणि मातीशी माझा संबंध पहिल्यापासून होताच.
हं, हं.
शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे मातीतल्या गोष्टी सगळ्या आवडतात आणि मग नॅचरोपॅथ, मड थेरपी, वेगवेगळ्या आयुर्वेदाच्या गोष्टी आणि मग मी अल्टरनेटिव्ह मेडिसिनमध्ये पण डॉक्टरेट केलं आणि तसा प्रवास चालू आहे. येस, येस.
नॅचरोपॅथीचा पण, म्हणजे सौंदर्य टिप्स देताना आहाराकडे पण तू कसं लक्ष द्या याचं पण मार्गदर्शन तुझ्या क्लायंट्सना करत आलीस.
हो, ते करायलाच लागतं. कारण आता कसं होतं, की आता अवेअरनेस वाढलाय, त्यामुळे लोकांचे प्रश्न खूप वेगवेगळ्या पद्धतीने येतात.
बरोबर. हं. बरोबर.
पूर्वी फक्त पार्लर म्हटलं की फक्त फेशियल किंवा हेअरच्या ट्रीटमेंट इथपर्यंतच असायचं. आता रुटीन, डेली रुटीन काय असलं पाहिजे आणि त्यांना अपडेटेड नॉलेज पाहिजे असतं आणि त्यांना खूप सारे ऑप्शन्स हवे असतात.
अगदी खरं आहे. म्हणजे काळानुरूप आता स्टाईल्स पण बदलत गेल्या, पद्धत बदलत गेली, केशरचना बदलत गेली, तर मग ते सगळं आता करावं लागतं.
येस. खूप, खूप, खूप. येस. अगदी बरोबर. बदललं. <clears throat>
हे तू बाहेरच्या देशांमध्ये जाऊन जे म्हणजे बाहेरच्या देशातले जे कोर्सेस आहेत ते ऑनलाईन केले का जाऊन केलेस?
हो. नाही, मी जाऊन केले.
स्वतः जाऊन केले.
स्वतः जाऊन केले. म्हणजे मला पहिल्यांदा आठवतं, की मला जेव्हा पहिल्यांदा लंडनला जायचं होतं आणि I was की पहिला प्रवास आणि डायरेक्ट लंडन हं.
हां. हं. अगदी पहिला आंतरराष्ट्रीय. हां. हां.
आणि मला सांगायला खूप गंमत वाटेल, की मी बकिंगहम पॅलेसच्या शेजारी ताजमध्ये राहिले होते आणि मी नाशिकच्या ताजमध्ये पण कधी चहा घेतला नव्हता.
हां.
आणि I was so हे की बापरे!
हां.
आता मी म्हणजे मी जाणारच नाही.
आणि तू एकटीच जाणार होतीस?
एकटीच जाणार होते आणि मी आईंना म्हटलं, माझी आई तर रडत होती आणि ती म्हटली, "तू जाऊच नको."
हं. हं.
आणि आई म्हटल्या, "काही होत नाही.
जा.
जा, काही झालं तर मी येईल घ्यायला."
हं.
<laughs> आणि गेले मी.
<chuckles> कसं वाटलं पहिल्यांदा विमानात बसल्यावर? काय वाटलं त्या क्षणाला, की एका छोट्याशा गावातली मुलगी जिला काही स्वप्न नव्हतं, ती आज आकाशामध्ये उंच भरारी घेत होती स्वप्नांची, कारण काहीतरी करायला चालली होती. काय वाटलं तुला?
पहिलं तर भीती वाटली आणि दुसरं की जबाबदारीची जाणीव झाली.
हां.
की जेव्हा कुणीतरी माझ्यावर एवढा विश्वास टाकतंय, तर त्या विश्वासाला मला पात्र व्हायचं होतं. कारण आपण जेव्हा बाहेर जातो, आपण बाहेरच्या गोष्टी करतो, त्यावेळी आपल्याबरोबर बाकीच्यांची पण स्वप्न त्याच्यामध्ये जोडलेली असतात आणि अपेक्षा वाढतात.
अगदी बरोबर.
तर त्याचं एक ओझं, जबाबदारी होती. म्हणजे मी प्रत्येक वेळी येताना सांगायचे की अरे, you have to fight, हां, तुला आता करायचं आहे आणि जिंकणं हा एकच पर्याय, मागे वळून बघायचं नाही आहे. तर बस चलतं रे.
गावातल्या या मुलीला परदेशात गेल्यानंतर जाताना कुठेतरी धाकधूक असेल की पहिला विमान प्रवास, नवीन देश, नवीन वातावरण, भाषेची अडचण आली का गं?
<chuckles> मी आत्ता हेच सांगणार होते की मला इंग्लिशची खूप भीती वाटत होती, कारण माझं शिक्षण सगळं झेडपी स्कूलमध्ये झालं आहे आणि झेडपी नाही, पण छान होती आमची शाळा, म्हणजे मला फार आवडते, कारण आम्ही खूप मज्जा केली आहे.
हां, जिल्हा परिषदेच्या शाळेमधनं. हां, हां.
पण मराठी मीडियमचं शिक्षण असल्यामुळे काय की कम्युनिकेशनला प्रॉब्लेम यायचा. त्यानंतर तिथे गेल्यानंतर आपल्याला आणि ना आपल्याला सारखी लोकांची सवय असते, म्हणजे काही लागलं की विचारायची, आणि बाहेर मला हा खूप की आता मी कुणाला विचारायचं, काय करायचं.
हं, हं. हं, हं, हं.
पण म्हणतो ना की एखादी गोष्ट आपल्यासमोर उभी राहिली की आपण ते फेस करतो, जातो.
हं, हं.
आणि आता काही नाही, आता जगातल्या कुठल्याही भागात सोडलं तरी चालेल. <laughs> आम्ही I can manage that.
बरं, मला एक सांग, आता सलून, स्पा हे सगळं करताना तू नाशिकमधल्या 15 महाविद्यालयांमधनं उद्योजकतेचा जागर केलास. ते करताना तरुणांना उद्योजक होण्यासाठी प्रेरणा देण्याचं काम तू करत होतीस.
हो.
ते तुला का करावंसं वाटलं आणि नक्की त्याच्या माध्यमातून काय केलं आणि किती मुलं उद्योजक म्हणून प्रवृत्त झाले?
अजूनही करत आहे, म्हणजे आत्ताही करते.
अजूनही करतेस? ओके.
कालच मला एक इन्व्हिटेशन आलं आहे की अजून एका कॉलेजमध्ये जायचं आहे. मुळात ह्याची संकल्पना अशी आहे की उद्योजकतेचा जागर हा आम्ही केलं.
हं. हं.
मी निफाड तालुक्यातली आहे, म्हणजे एका गावातले.
हं.
आमच्या घरी आहे ना कधी बिझनेस हा टॉपिकच नसतो बोलण्यामध्ये, किंवा तुम्हाला काहीतरी बिझनेस करायचा आहे हेही काही नसतं.
हं, हं. हं.
फक्त मुलांना पण असं सांगायचं की तुला बायको येणार आहे, तुझी मुलं, तुला तुझं घर सांभाळायचं आहे, ओके.
हं.
मुलींना पण असं. आणि घरामध्ये कधी चर्चा नसतात, कधी बिझनेसचं काही वाचायचं किंवा कोणी असं कधी आम्हाला इंटरव्ह्यू किंवा यूट्यूबचे व्हिडिओ बघ किंवा मोटिवेशनल पुस्तकं कधी कोणी आणून दिली नाही, फक्त शाळेतली पुस्तकं वाचा हेच सांगितलं.
हं. हं.
मग आम्ही भेटणार कधी कुणाला, आम्ही उद्योजकांना कुठे भेटणार?
हं, हं.
आमच्या घरामध्ये बरं आमचे आई-बाबा वाईट आहेत असं नाही, पण त्यांचे ते विषय नव्हते, बिझनेस हा त्यांचा विषय नव्हता.
हं, हं. बरोबर आहे. ते शेतकरी होते.
त्यांना एक छान घर, फक्त आनंदी घर, मुलं सांभाळायचे आणि दोन वेळचं अन्न असं होतं.
हां. अगदी. हं.
पण जेव्हा मी हे बाहेरचं जग बघितलं आणि मी म्हटलं अरे मग माझी पण एक जबाबदारी आहे ना की ठीक आहे बाबा, मला 28व्या वर्षी कळलं की आपण काहीतरी काम करायला पाहिजे.
हं. हं, हं. हं.
पण अशी जी मुलं आहेत जी 15, 16, 17 वर्षाची असतील, जी आत्ता नुकतीच कॉलेजमध्ये आली असतील, आणि त्यांना जर आपण हे सांगितलं की खूप मिळते.
हं. तर त्यांना प्रेरणा मिळेल.
आणि आत्ताचे सगळे बिझनेस ओनर्स जे आहेत ते खूप चांगले आहेत.
हं. हं, हं.
सगळ्या आपण जर बाहेर बघितलं तर सगळेच, इवन महाराष्ट्रीयन, नॉन महाराष्ट्रीयन, मला सगळ्यांकडनं खूप छान रिस्पॉन्स मिळतो.
मी चेंबर ऑफ कॉमर्समध्ये या, त्यामुळे ही कनेक्टिव्हिटी छान असल्यामुळे मला खात्री आहे की हा उद्योजकतेचा जागर हा कार्यक्रम जर सगळ्या महाराष्ट्रात झाला ना, आपल्या महाराष्ट्रात उद्योजकांची क्रांती होईल.
मी येणारच आहे त्याच्याकडे की
आकाश पेलताना.
मला सांग, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या युवा पिढीचं तू नेतृत्व केलं, त्यासाठी खूप काम केलं, त्या माध्यमातून तुला एक खूप मोठी संधी म्हणजे आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना तुला चक्क 4.5 मिनिटं दोनदा भेटायची संधी मिळाली.
हो. हो.
त्या आठवणीबद्दल सांग.
मुळात मला एक गोष्ट सांगायला आवडेल की महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्समध्ये मी गेले का? मला वाटतं की आपण आपला सर्कल, आपण कुणाबरोबर उठतो, कुणाबरोबर बसतो, कुणाशी बोलतो, आपण काय बोलतो, आपण काय ऐकतो, यांनी आपल्या डोक्यावर आणि मनावर खूप परिणाम होत असतो.
अगदी खरंय. नक्कीच.
आणि हा परिणाम मला जेव्हा मी म्हणाले की गोल्डमन सॅकची जेव्हा स्कॉलरशिप मिळाली होती आणि माझ्याबरोबर सगळ्या 150 करोडचा बिझनेस असलेल्या महिलांपासून छोटेखानी आमच्या व्यवसायापर्यंत अशा सगळ्या महिलांना मी भेटले.
हं.
आणि त्यावेळेला मला एक गोष्ट रिअलाईज झाली की मला जर बिझनेसमध्ये पुढे जायचं असेल तर मी बिझनेस सर्कलमध्ये गेले पाहिजे, माझ्या आजूबाजूला बिझनेसवालेच लोकं असली पाहिजेत.
हं. हं.
आणि म्हणून मी चेंबर ऑफ कॉमर्सची मेंबरशिप घेतली. आणि त्यानंतर काय झालं की मी वृत्तपत्रांमध्ये मला राईटअप करायची पण संधी मिळाली.
हं, हं. अरे वा!
मी कॉलम लिहायला लागले, वेगवेगळ्या उद्योजकांविषयी लिहायला लागले, खूप लोकांना भेटले.
कॉलम लिहायला लागलीस. हां, हां. हं.
आणि मला विचारण्यात आलं, यंग विंगचं तू चेअरपर्सन होशील का?
हं. हं.
तर मी हो म्हटलं, कारण तरुण मुलांमध्ये जी एनर्जी असते त्या वाईब्स आपल्याला मिळतात आणि त्या वाईब्सनी आपली एनर्जी अशी 100 पटीने वाढते की आपण विचार करायला लागतो, आपण त्यांच्याशी डिस्कस करताना आपल्याला खूप नवीन खूपच छान.
हं, हं. अगदी खरं आहे. आणि सतत अवतीभोवती तेच वातावरण असतं.
म्हणजे कॉलेजमध्ये जाऊन आम्ही त्यांना किती एनर्जाईज करतो हे मला माहीत नाही, पण आम्ही फुल्ली चार्ज होतो.
हं.
बिझनेसमध्ये लोकांना भेटतो. इवन मी मोदींना जेव्हा भेटायला गेले तेव्हा आम्ही पार्लमेंटमध्ये होतो, आम्ही एका कार्यक्रमासाठी चेंबर ऑफ कॉमर्सच्याच इन्व्हिटेशन्स द्यायला गेलो होतो आणि मला तिथे सांगण्यात आलं की इथपर्यंत आम्ही जाऊ शकतो.
हं. हं. हं.
आणि तेव्हा मी एकटी होते आणि मला सांगितलं की तुला जायचं असेल तर तू परमिशन काढ आणि तू जा.
हं. हं. हां.
तर एक खेड्यातला असण्याचा एक फायदा असतो की एखाद्या गोष्टीबद्दल काय होईल, म्हणजे मॅक्झिमम काय होईल, भेट होईल किंवा भेट नाही होणार, ह्याच्या पलीकडे काही होणार नाही.
हं. हं. नाही म्हणतील. हं. हं.
मग मी गेले आणि मला भेट मिळाली आणि आम्ही 4.5 मिनिट नाशिकच्या काही गोष्टींबद्दल, चेंबर ऑफ कॉमर्सच्या गोष्टींबद्दल बोललो आणि I was surprise, he was so, म्हणजे खूप भारी आहेत ते, म्हणजे ॲज अ पर्सन आणि देशाच्या पंतप्रधानांना भेटायला मिळणं, एवढा वेळ मिळणं.
हं. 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 <chuckles> आणि एवढा वेळ मिळणं. तुझं आणखीन एक खूप वेगळं काम आहे. ते म्हणजे तू स्तनाचा कॅन्सर असलेल्या अनेक महिलांसाठी काम करताना केसांचे विग डोनेट करते.
येस.
ही कल्पना तुझ्या मनामध्ये कशी आली आणि आत्तापर्यंत किती महिलांना याचा उपयोग झाला?
माझ्या आत्या आहेत मंदा पवार म्हणून, वारल्या त्या.
हां.
त्यांना जेव्हा कॅन्सर झाला, ब्रेस्ट कॅन्सर झाला आणि त्यांचे केस गेलेले मी बघितले.
हं. हं, हं.
म्हणजे माझ्या अगदी जवळच्या होत्या त्या आणि डॉक्टर नगरकर म्हणून त्यांचं हॉस्पिटल आहे एक नाशिकला आणि त्या हॉस्पिटलमध्ये मी गेले होते त्यांना भेटायला आणि तिथे एक मुलगा त्याच्या आईजवळ जायला तयार नव्हता आणि त्याला तो रडत होता की ही माझी आई नाही आहे.
हं. हो. हं, हं.
आणि मला इतकं म्हणजे की असं कसं होऊ शकतं की एक मुलगा असं म्हणतो की ही माझी आई नाही आहे. बरं, तो मुलगा छोटा नव्हता, बऱ्यापैकी एक 5-6 वर्षाचा मुलगा होता आणि तो तर त्याच्या आईला केस नव्हते म्हणून तो तिथे त्यांचे केस गेलेले होते आणि तो नाहीच म्हणत होता की माझी आई अशी दिसतच नाही आणि मी जाणार नाही.
हं, हं, हं.
आणि त्या कॅन्सर झाल्याचं दुःख प्लस आपण विद्रूप किंवा आपण थोडंसं हे दिसतो याचं दुःख.
हो. कारण स्त्रीला तिच्या केसांचं खूप हे असतं, अभिमान असतो.
येस. त्यानंतर मग मी खूप विचार केला की आपण काय करू शकतो, कारण आमचा सलॉनचा पण बिझनेस आहे.
हं.
तर मग कट can help नावाचा एक आम्ही इव्हेंट सुरू केला, ज्याच्यामध्ये Cut can help म्हणजे तुमचा हेअरकट जर तुम्ही तुमचे केस डोनेट केले तर एका कॅन्सर पेशंटला त्याची मदत होते.
Cut can help. हो. येस. छान.
आणि मग त्यापासून वीक बनवून आम्ही खूप वर्षापासून ते डोनेट करतो.
मग मला सांग तुझ्या स्वतःमधले, जसं आता तू म्हणालीस की रोज सकाळी मी स्वतःला उठून प्रश्न विचारते, हं?
या.
तर आपला सेल्फ टॉक नावाचा पण एक प्रकार असतो की आपण स्वतःशी बोलतो, स्वशी संवाद ज्याला आपण म्हणतो. तर तुझ्यातले हे तुझे वीक पॉइंट आहेत आणि ह्या तुझ्या स्ट्रेंथ आहेत, असं काय तुला वाटतं?
एखादी गोष्ट मला आवडली, मला पटली किंवा एखादं काम मला करायचं असेल जे माझ्या मनाला पण पटलं आणि डोक्याला पण पटलं, तर कितीही अडचणी येऊ देत, काहीही होऊ देत, काहीही कितीही येऊ दे, ते काम मी पूर्ण करणारच.
हं. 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 हं.
That is माय एकदम माझी स्ट्रेंथ आहे. एकदा मी ठरवलं ही गोष्ट करायची तर मी ती करणारच, काहीही हो, काहीही हो.
किती करतेसच, कितीही अडथळे आले तरी. हं.
मग मला त्याला किती मला हार्डवर्क करायला लागो, वेळ लागो, पेशन्स, बट मी ते करणार म्हणजे करणार.
हं.
आणि माझं विकनेस म्हणजे इमोशनल आहे.
इमोशनल आहे.
काय होतं की कुठेतरी आहे ना आपण इमोशनलच अडतं.
हं.
म्हणजे मला असं वाटतं की समटाईम्स आहे ना की मी रूड वागलं पाहिजे किंवा कधी-कधी असं वाटतं की नाही, ही गोष्ट मी इमोशनली आहे.
हं, हं, हं. हं, हं. पण जेव्हा तू एखादा दरवाजा बंद करते म्हणते, तेव्हा तू तुझ्या संवेदना बाजूला ठेवूनच तो करत असशील ना?
हो. पण इमोशनली किती त्रास होतो ना?
त्याचा त्रास होतो.
त्रास होतो की समजा एखादा डिसिजन जो मी घेते आणि माझ्या घरातल्याच एखाद्या व्यक्तीला नाही आवडला, तर ते त्याचे जे वाइब्स आहेत ना त्या फार त्रासदायक असतात आणि मग त्यावेळेला मी कंट्रोल नाही होत माझ्याकडनं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
मग जो मी हट्टीपणा माझ्या कामाच्या ठिकाणी असतो ना, तो हट्टीपणा मला तिथे दाखवता नाही येत.
तुझे विचार इतके छान आहेत आणि मुळात तुला काय करायचं हे तुला खूप छान माहिती आहे.
हो.
मला असं वाटतं की आता शेवटी आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. आपल्या ज्या सगळ्या महिला प्रेक्षक आहेत त्यांना तू सौंदर्याबद्दल काय टिप्स देशील? कारण आपण छान दिसावं, सुंदर दिसावं असं प्रत्येकाला वाटतं. जरी आता परिभाषा बदलल्यावर मी म्हटलं तसं की त्याच्यामध्ये बुद्धी आली, तुमचे विचार आले, पण तरीसुद्धा आपण छान दिसावं असं प्रत्येकाला वाटतं. या मैत्रिणींना तू काय टिप्स देशील?
अगदी छान, खरं खरं सांगेल मी.
अगदी खरं खरं.
या सगळ्यात प्रामाणिकपणानं तुमची हेल्थ सांभाळा. किती काही झालं, आपल्याला खूप वेळा जसं आपण रोज आंघोळ करतो, ब्रश करतो, तसं आपण व्यायाम रोज केला पाहिजे. त्यानंतर आपल्याला जे माहीत आहे त्या गोष्टी आपण इम्प्लिमेंट केल्या पाहिजे. म्हणजे आपल्याला पाणी प्यायचं माहिती असतं, आपल्याला सिट्रस फ्रूट खायचं माहिती असतं, आपल्याला बॅलन्स डाएट माहिती असतं आणि स्वतःसाठी वेळ काढायचं म्हटलं तर आपण काहीतरी एक्सक्यूज करतो. तर असं नाही करायचं.
शून्यापासून सुरू झालेला नेहाचा हा प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे. एका स्त्रीच्या पाठीमागे दोन स्त्रिया जेव्हा उभ्या राहतात तेव्हा किती वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काय काय करता येतं आणि उंच भरारी घेता येते, अवकाशाला गवसणी घालता येते, याचं उदाहरण म्हणजे नेहा खरे आहे. ब्युटिशियन माया परांजपे आणि तिच्या सासूबाई ज्या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, त्या दोन सख्यांनी ह्या एका सखीला तिचं आयुष्य अधिक सुंदर करायला मदत केली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला नक्की प्रेरणा मिळेल आणि तुम्ही देखील कार्यक्रम ऐकल्यानंतर तुमच्या अवतीभोवतीच्या सख्यांना अशा प्रकारचं वेगळं कुठलं तरी काम करायला नक्की प्रवृत्त कराल ही खात्री आहे. थांबायची वेळ आलेली आहे. तुझे मनापासून आभार.
Thank you.
खूप छान वाटलं तुला भेटून आणि तुझा प्रवास हा आम्हाला खूप प्रेरणा देणारा आणि आनंद देणारा आहे. मंडळी, जरी थांबणार आहोत तरी अर्थातच वेळ आहे DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची.
मैत्रिणींनो, नवीन व्यवसाय सुरू करताना आपली मनःशक्ती चांगली ठेवणं महत्त्वाचं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळवायचं आहे, त्या दिशेने आपण पुढे मार्ग चालायला पाहिजे. पण नवीन व्यवसाय सुरू करताना आपल्यातून प्रथम काही चुका होऊ शकतात, आपल्याला अपयश येऊ शकतं. या काळामध्ये आपल्याला मदतीला आपली माणसं कोण ते कळून येतात, की आपल्या मदतीला उभी राहतात. त्यांची सोबत संगत कधीही सोडू नका. ते जर तुमच्या मदतीला आले तर तुम्हाला पुढे जरा जास्ती मनःशांती मिळेल, मनःशक्ती मिळेल, तुम्ही पुढे जाऊ शकता त्याच्यामुळे. आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, सगळे दिवस सारखे नसतात. आज जरी आपण अपयशाने खचून गेलो तरी ह्याचा पुढचा मार्ग यशाचा असेल, आपण प्रगती करून जास्ती चांगल्या रीतीने पुढे जाऊ शकतो, हे लक्षात ठेवायचं. आणि तो मंत्र सांभाळला तर आपण आपल्या व्यवसायामध्ये 100% यश मिळवू शकतो.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.